मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक वेगळाच तमाशा आहे. कुठल्याही गावात लग्न झालं तर सगळ्या नातेवाईकांमध्ये गप्पांची रांग लागते. कोण काय घालून आलं, कुणी कोणाला काय बोललं असं, तसंच या राजकारणाचं आहे. इथं कोण कोणाला काय बोलेल, कोण कुठं उभं राहील, कोणाचा राग कोणावर, सगळं काही नाटक, ड्रामा आणि महत्त्वाचं म्हणजे टायमिंगवर चालतं. आज आपण ज्या आमदारांबद्दल बोलणार आहोत ना, त्यांचं नाव घेतल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर हसू, राग आणि प्रचंड अशी चिडचिड सगळं एकदम दिसतं. आमदार Gopichand Padalkar. मित्रांनो, हे आमदार फक्त भाषण देत नाहीत तर लोकांच्या मनात ठिणगी लावतात. लोक म्हणतात, अरे हे आमदार जरा भडकच आहे, पण याची पडळकरांना पर्वा नसते. त्यांची स्टाईलच वेगळी आहे. बोलायचं तर मोकळं बोलायचं. आता हा गुण की दोष हे ठरवणं सोपं नाही. मित्रांनो, गोपीचंद पडळकरांचं राजकीय करिअर काही सरळ सोट नाही. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि सांगली सोलापूरच्या साखर आणि ऊसाचा पट्टा असणाऱ्या भागात या गोपीचंद पडळकरांनी सुरुवातीला लोकांच्या प्रश्नांवरती आवाज उठवत हा नेता तयार झाला. धनगर आरक्षणासाठी हा माणूस उभ्या महाराष्ट्रात फिरला, जनतेसाठी लढतोय अशी त्यांनी इमेज तयार केली. पण राजकारणात पाऊल टाकल्यानंतर त्यांची शैली जरा बदलली. आता ते भाषणात ठोकून बोलतो, विरोधकांना झोडपतो आणि गरज पडली तर आपल्या पक्षालाही उघडपणे सुनावतो. त्यामुळं गोपीचंद पडळकरांना गावाकडचा बिनधास्त नेता असा टॅग लागला. पण या बिनधास्तपणाची सीमारेषा काय असते हेच Gopichand Padalkar विसरून गेले. सतरा जुलैचा दिवस, विधानभवनाची लॉबी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा किल्ला. तिथं गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांचा आणि जितेंद्र आव्हाडांच्या समर्थकांचा वाद पेटला. बघता बघता ढकलाढकली, हाणामारी सुरू झाली. तिथं उभे असलेल्या लोकांना वाटलं हे आपल्या राज्याचं राजकारण आहे की कुठलं कुस्तीचं मैदान. पत्रकारांच्या कॅमेऱ्यात सगळं कैद झालं. बातम्या आल्या, महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण कलंकित. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दुसऱ्या दिवशी अठरा जुलैला सभागृहात सगळ्यांना खडेबोल सुनावले. लोकांनी आम्हाला निवडून दिले काम करण्यासाठी, राडा घालायला नाही, असा जरा संतापलेला सूर होता. त्यांनी स्पष्ट केलं, आमदारांमुळे सामान्य माणसात राजकारण्यांची इमेज घसरते. सगळ्यांना वाटलं चला आता तरी गोपीचंद भाऊ जरा शांत बसतील. पण झालं उलटच. काही दिवसांनी त्यांनी जयंत पाटलांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली. राजकीय वर्तुळात संतापाचं वातावरण तयार झालं. सांगलीत जयंत पाटलांचे कार्यकर्ते समर्थक रस्त्यावर उतरले, निषेध फलक उचलले. सुप्रिया सुळेंनी एकदम टोला मारला, महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला गालबोट लावू नका. शरद पवारांनी तर थेट देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं, ही भाषा शोभणारी नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का आहे. पण पडळकरांचं काय, त्यांनी माफी मागितली नाही. उलट पंतप्रधान मोदी आणि फडणवीस यांच्या मातोश्रींवर कोणीतरी बोललं त्यावेळी निषेध केला का असा प्रतिप्रश्न करून आपला हट्टीपणा कायम ठेवला.
मित्रांनो, मगरुरी एक वेगळीच गोष्ट असते. काही जण मगरुरी म्हणजे आत्मविश्वास समजतात, तर काहींना तो उर्मटपणा वाटतो. पडळकरांच्या बाबतीत लोकांचं मत दोन टोकाचं आहे. त्यांच्या समर्थकांना वाटतं Gopichand Padalkar खरे बोलतात म्हणून लोकांना टोचतं, तर विरोधक म्हणतायत शब्दाला तोल नसतो, त्यामुळे वातावरण बिघडतो. भाजपाच्या आतूनही कुजबूज आहे, हे Gopichand Padalkar पार्टीच्या इमेजला धोका देत आहेत. पण त्याचवेळी पडळकरांचा ग्रामीण भागातला दबदबा आजही काही प्रमाणात त्यांच्या भागात आहे. कार्यकर्त्यांची फौज त्यांच्यासोबत आहे, त्यामुळे पक्षालाही उघडपणे त्यांच्यावर कारवाई करायची हिंमत होत नाही. इथंच खरी गंमत आहे मित्रांनो. पडळकरांच्या मागे नेमकं कोण उभं आहे हा प्रश्न अजूनही कायम आहे. काहींचं म्हणणं आहे वरच्या पातळीवरून त्यांना सूचक संरक्षण मिळतं. काही लोक तर म्हणतात ग्रामीण भागातल्या नेत्याला गप्प बसवणं सोपं नसतं, त्याच्या मतदारसंघात ते चालतं. त्यामुळे पडळकरांच्या बाबतीत प्रत्येक पक्ष नेहमी जरा सांभाळून वागतो. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की Devendra Fadnavis च पडळकरांच्या पाठीमागं आहेत आणि पडळकरांना अशाच गोष्टी सोड बोलण्यासाठी पक्षात ठेवलं. पडळकर म्हणजे पत्रकारांसाठी खाण आहे, कारण त्यांचा प्रत्येक वक्तव्य म्हणजे ब्रेकिंग न्यूज, टीव्हीवर स्क्रोल चालतो. पडळकरांचा नवा स्फोट. एका कार्यक्रमात तर त्यांनी हसत हसत सांगितलं, माझ्यावर टीका झाली नाही तर माझ्या अंगात जोशच येत नाही. लोक म्हणतात हे त्यांचं ब्रँडिंग आहे. पण मित्रांनो, ब्रँडिंग आणि जबाबदारी यांचं संतुलन राखणं राजकारणात खूप महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टींकडे बघितलं तर हे प्रकरण फक्त पडळकरांचं राहत नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा आरसा बनतो. पूर्वी नेते शब्द वापरताना दहा वेळी विचार करायचे, आता काही जण सोशल मीडियावर लाईव्ह जाऊन थेट बोलतात, नंतर माफी मागायची वेळ आली तर बघू, असा त्यांचा ॲटिट्यूड असतो. हे बदलतंय का आपलं राजकारण, की हे फक्त काही लोकांचं वैयक्तिक स्टाईल स्टेटमेंट आहे? हा प्रश्न गंभीर आहे. मित्रांनो, Gopichand Padalkar हे नाव अजून बराच काही चर्चेत राहणार हे नक्की, कारण ते स्वतःच अस्तित्व ठसवायला काही बोलतात, काही करतात. पण लोकशाहीत प्रत्येक नेत्यानं आपल्या शब्दांची जबाबदारी घेतली पाहिजे. लोक त्यांना निवडून देतात काम करण्यासाठी, भांडण पसरवायला नाही. मुख्यमंत्र्यांनी खडेबोल सुनावले, विरोधकांनी टीका केली, पण पडळकर मात्र आपल्या ठाम स्वभावात उभे राहिले. त्यामुळे आता पुढे त्यांच्यावर पक्ष काय पावलं उचलतो, जनता कशी प्रतिक्रिया देते हेच ठरवेल की त्यांची मगरुरी चालू राहणार की त्यांना संयमाचे धडे शिकवले जातील. Gopichand पडळकरांच्या या अश्लील भाषेतल्या टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.